अरे अहो ऐका की, तुमच्या पॅन्टीच्या खिशात 100 रुपये सापडल्यात.
अरे वा, आजच्या जमान्यात एवढी इमानदारी. एक काम कर, हे अजून एक 100 रुपये ठेव, तुझ्या इमानदारीचं बक्षीस.
Thank you. अरे आज परत यांच्या खिशात 200 रुपये. अहो आज परत तुमच्या खिशात 200 रुपये सापडले.
अरे वा, 200 रुपये वापस दिलेस, चक्क एवढी इमानदारी. आजच्या जमान्यात तुझ्यासारखी बायको भेटणं म्हणजे खरंच माझं नशीब आहे बरं का. हे राहू दे तुला.
अहो नको नको, याची काय गरज आहे.
अगं राहू दे ग. आणि एक काम कर, हे बघ, हे माझ्यातर्फे तुला आणि 200 रुपये बक्षीस ठेव.
Thank you.
खरंच राव, मानलं पाहिजे तुला.
अरे आज तर ह्यांच्या खिशात पैसेच सापडले नाहीत. एक काम करते, आज ह्यांना माझ्याजवळचे पैसे देते, म्हणजे ह्यांनी मला डबल पैसे देतील. अहो आज परत तुमच्या खिशात चक्क 1000 रुपये सापडले.
होय का? तेच म्हणाल तो माझे पैसे कुठे गेले. लय वेळ झाला हुडकू लागलो तुम्ही. आणि इकडे पैसे. लय महत्वाचं काम आहे का मला.
बहारो फूल बरसाओ मेरा मेहबूब आया है. येऊन तर एवढ्या उन्हाळ्यात फुलं महाग झाले, फुले कित्यात का सोने कित्यात, पण हरवल्यांचं लय अवघड झालं. डंगर कमून पळत आले गड्या, अर्धा कमून पळत आला, असा कमून तावळ्यावानी करीत.
गोप्या, आज तुझ्या मामीचा बर्थडे, तिला आज प्रॉमिस केलंय असा भारी गजरा आणतो.
आयला अण्णा, एवढे वर्ष झाले तरी सुद्धा तो प्रेम डायरेक्ट पाणी मारलेल्या फुलासारखं टवटवीत आहे, हा? अजिबात काळजी करू नको, देऊ म्हातारीला इतका खतरनाक हार बनवून देतो. शेजार पाजारच्या म्हाताऱ्या जाळायला पाहिजे आणि त्यांच्या त्यांच्या नवऱ्याचे भांडे झाले पाहिजे.
मालक, आमचा पगार वाढवा, नाहीतर आम्ही काम सोडून चाललो.
ए धन्या, जा रे चौकात चार माणसं घेऊन ये.
तुला सांगितलं होतं चेष्टा करू नको म्हणून. असले सोन्यासारखे माणसं पुन्हा पुन्हा भेटत नाहीत. उचल टोपला.
ओ ऐका की.
ए तुला किती वेळा सांगितलं अंगासंग झटत जाऊ नको, इथं बाहेर रस्त्यावर बसली माणसं येतेच जाते, तुला काय कळतं बिळतं का नाही?
काय मग आज जोडीनं बसलाय?
होय. तुम्ही कुठं गेलतासा?
ते शेजारच्या गल्लीतले आप्पा वारले नाही का, तिकडे गेलती.
त्यासनी त्यांच्या कर्माची फळं भेटली.
त्यांनी काय केलं?
माझ्यासाठी हिच स्थळ त्यांनीच काढलेलं.
अगे ऐकलंस का?
काय हो, काय किरकिर लावल्या?
काय नाही, आज आपण दोघं हॉटेलला जेवायला जाऊया.
आले लगेच. काय मग जोड, कुठे चाललाय एवढं नटून थटून? आम्ही बाहेर हॉटेलात जेवाय निघालोय. बायकोची लईच काळजी दिसत्या.
कशाची काळजी?
तिला स्वयंपाक करून वैताग आला असेल म्हणून तिला घेऊन हॉटेलात बाहेर जेवाय निघालाय.
तिला वैताग आलाय म्हणून बाहेर हॉटेलात जेवाय निघाल नाही.
मग?
मला भांडी घासून वैताग आलाय म्हणून निघालोय. बस की बाय आता.
अबे साले.